आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
सतर्कतेचा इशारा. चांदोली वारणा धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये अतिवृष्टी होत असल्याने धरणाच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. जलाशय परिचलन सूचीप्रमाणे धरणाची पाणी पातळी नियंत्रित ठेवण्याकरिता धरणातून दिनांक नऊ रोजी सकाळी दहा वाजता वक्रद्वाराद्वारे सुरू असणारा दोन हजार आठशे सत्तर क्युसेक्स विसर्ग वाढवून तो पाच हजार चारशे वीस क्युसेक्स आणि विद्युतगृहातून चालू असणारा एक हजार सहाशे तीस क्युसेक्स असा एकूण सात हजार पन्नास क्युसेक्स विसर्ग चांदोली धरणातून वारणा नदीपात्रात सोडण्यात येणार आहे. त्यामुळे नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ होणार आहे. पाऊस चालू राहिला राहिल्यास किंवा वाढत गेल्यास परिस्थितीनुसार विसर्ग कमी जास्त करण्यात येईल. तरी नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे, असा इशारा वारणा धरण व्यवस्थापन यांनी दिलेला आहे.